नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज इथे आपण अरबीची भाजी बनवणार आहोत. तर भरपूर जणांना अरबीची भाजी ही जमतेच असं नाही आहे. तर इथे आपण एकदम सोप्या पद्धतीने अरबीची भाजी बनवणार आहोत. तर मी इथे अरबी ही उकडून घेतल्यानंतर कापून घेतलेली आहे मस्तपैकी अशी मीडियम साईजमध्ये. त्यानंतर मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल गरम करून झाल्यानंतर त्यात मी ही अरबी परतून घेणार आहे. जशी आपण भेंडी परततो तशीच मी अरबी परतून घेणार आहे. आणि जसं भेंडीला चीक असतं, जशी ती चिकट असते तशीच ही अरबी देखील चिकट असते. त्यामुळे मी इथे ही अरबी देखील तशीच परतून घेणार आहे. आणि अरबी परतण्यामागचं हेच कारण आहे की त्यातलं चीक हे कमी होईल, चिकटपणा हा कमी होईल आणि मस्तपैकी अशी कुरकुरीत बनते तशी कुरकुरीत बनण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे आपल्याला ही अरबीची भाजी बनवून घ्यायची आहे. तर 2-3 मिनटं अशी मध्ये मध्ये चमच्याच्या सहाय्याने आपण तिला परतत राहायची आहे. बघू शकता तिला थोडेसे असे तार तार दिसत आहेत आपल्याला परतताना, तशीच ती चिकट आहे. तर जसं आपण आलूची भाजी बनवतो तशी ही भाजी बनवणार आहोत आपण इथे. इथे ना कांद्याचा ना टोमॅटोचा कसलाच वापर इथे आपल्याला करायचा नाही आहे, कारण ती भाजी तशीच एकदम छान लागते खायला. तर जास्त मसाले आपल्याला इथे ॲड करायचे नाही आहेत. तर अशी मध्ये मध्ये आपल्याला ही अरबी परतून घ्यायची आहे. अरबी जेव्हा आपण शिजवतो तेव्हा अरबीला फक्त 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला अरबी शिजवण्यासाठी. जास्त शिट्ट्या जर घेतल्या अरबीला तर मग ती एकदम चिकट होते आणि एकदम मेल्ट होऊन जाते. म्हणजे असं की ती हातामध्ये अशी पिचकते जेव्हा आपण त्याची साल काढतो. तर आता आपण ती अरबी काढून घेतली कढईमधून आणि त्याच कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे थोडंसं. जास्त तेलाची इथे आपल्याला आवश्यकता नाही आहे, कमी तेलातच आपण ही भाजी बनवणार आहोत. तर इथे मी थोडीशी मोहरी तेलामध्ये तडकण्यासाठी टाकलेली आहे. त्यानंतर मी इथे थोडासा कढीपत्ता देखील घालत आहे. कढीपत्ता आपण भरपूर लोक कढीपत्ता हा भाज्यांमध्ये चांगल्या प्रमाणात वापरत असतात. तर मला देखील कढीपत्ता हा भाज्यांमध्ये जास्त आवडत असतो, म्हणून मी इथे जास्तीत जास्त भाज्यांमध्ये त्याला ॲड करायचा प्रयत्न करते, कारण कढीपत्त्याचे तेवढे गुणधर्म देखील आहेत. तर मी इथे थोडंसं जिरं देखील टाकून घेतलेलं आहे. आत्ता इथे आपण 1 टेबलस्पून असं बेसन पीठ घेऊन घेतलेलं आहे आणि ते मस्तपैकी आपण त्यात असं परतून घेणार आहोत. बेसन पीठचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला इथे बेसन पीठ हे परतायचं आहे. मग त्यानंतर आपल्याला जे मसाले हवेत ते आपण त्यात ॲड करायचे आहेत. मी इथे हळद पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला, थोडीशी चटणी पावडर आणि मीठ हे व्यवस्थित असं टाकून घेणार आहे. तर बाकी मसाले मी ते टाकून घेतलेले आहेत, फक्त मीठ टाकायचं बाकी ते मी नंतर टाकेल. आता यात आपण जी अरबी काढलेली होती परतलेली ती अरबी आपण यात टाकायची आहे आणि मस्तपैकी आपल्याला ही भाजी अशी परतून घ्यायची आहे.
मस्त असा खमंग असा वास सुटेल आपल्याला ही भाजी बनवताना आणि खायला देखील तेवढी टेस्टी लागते. तर भरपूर जणांना गैरसमज होईल की हा जिरा आलू आहे, तर नाही, तर ही आहे अरबी. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनत असते. तर मी जेव्हा ही भाजी घेत होती, अरबी घेत होती, तेव्हा मला एका लेडीजने असाच प्रश्न विचारलेला होता की तुम्ही ही भाजी कशी करता म्हणून. तर खूपच सोपी आहे ही भाजी. तर तुम्हाला बेसन पीठ जर नसेल ॲड करायचं तर तुम्ही नाही ॲड केलं तरी चालेल, पण ते ॲड केल्यानंतर थोडासा क्रिस्पीपणा येतो. क्रिस्पीपणा म्हणजे जरी भाजी चिकट असली पण जेव्हा आपण ती भाजी खातो, ही बनताना तुम्हाला चिकट दिसते, थोडीशी नरम दिसते अशी सॉफ्ट, पण जेव्हा बनवून होते, कोरडी होते नंतर थंड झाल्यानंतर, तेव्हा एकदम छान लागते ही भाजी. तर ही भाजी आपण टिफिनला, पोरांना, डब्यांना, स्कूलमध्ये अशी देऊ शकतो आणि खूप इझी आहे ही भाजी बनवायला. तर तुम्ही देखील ही भाजी ट्राय करा आणि कशी बनली म्हणून मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि माझ्या येत राहतील या अशा नवीन नवीन रेसिपीज, त्या ट्राय नक्की करा आणि मला नक्की कळवा कशी माझी रेसिपी बनली आहे म्हणून. तर अशा नवीन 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 रेसिपीजसाठी सुवर्णास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्टार्टिंगलाच सबस्क्राईब करा. तर आपली ही अरबीची भाजी इथे बनून तयार झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. नुसती खायला देखील एकदम छान लागते ही भाजी. चला तर मग तुम्ही देखील ट्राय करा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा कशी बनली म्हणून ही भाजी आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.